कैलासवासी सखारामजी मोहनराव थिटे पोलीस जमादार यांच्या चतुर्थ पुण्यतिथीनिमित्त जिल्हा शासकीय रुग्णालय येथे अन्नदानाचे वाटप. कैलासवासी सखारामजी थिटे हे एकोणीसशे त्र्याण्णव साली पोलीस दलात रुजू झाले. जिल्हा पोलीस दलात ते एक कायदातज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध होते. कोणालाही गुन्हा दाखल करणे किंवा तपासादरम्यान काही अडचण आल्यास ते मदत करायचे. त्यामुळे पोलीस दलात ते एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून परिचित होते. कर्तव्यादरम्यान त्यांनी पोलीस स्टेशन नरसी, सेनगाव, गोरेगाव, औंढा, हिंगोली शहर येथे पोलीस निरीक्षक यांचे लेखनिक, बीट जमादार, तपासिक अंमलदार, ठाणे अंमलदार, मुद्देमाल मोहरी इत्यादी कामगिरी चांगल्या प्रकारे पार पाडल्या. त्यांचा मृत्यू हृदयविकाराने झाला होता. त्यानंतर त्यांचा अंत्यविधी शासकीय इतमामात त्यांच्या मूळ गावी भंडारी येथे संपन्न झाला होता. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे चिरंजीव अमोल सखारामजी थिटे हे पोलीस दलात रुजू होऊन तशीच कामगिरी करून वडिलांचे नावलौकिक कायम ठेवले. त्यांनी पोलीस अधीक्षक यांच्या क्यू आर टी पथकात अवैध जुगार, मटका, दारू यावर कारवाई करण्यास तसेच एन डी पी एस ॲक्टनुसार कारवाई करण्यात महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. रोड रोमियोंवर जिल्हाभर कारवाई केली. तसेच खुनाच्या प्रयत्नात असलेले दोन आरोपी शस्त्रासह ताब्यात घेऊन बासंबा पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले. यामुळे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे.